Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
माजनाळ येथील सारथी फाउंडेशन व सारथी ग्रामीण सहकारी पतसंस्था यांच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त हळदीकुंकू समारंभ व विनायक सातुसे यांचा होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पन्हाळा तालुक्यातील माजनाळ येथील सारथी फाउंडेशन व सारथी ग्रामीण सहकारी पतसंस्था यांच्या वतीने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून महिलांसाठी होम मिनिस्टर व हळदीकुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये प्रथम क्रमांक मानाची पैठणीचा मान अश्विनी पाटील यांनी मिळवला. द्वितीय क्रमांक प्राजक्ता पाटील व तृतीय क्रमांक निशा पाटील यांनी पटकावला. कार्यक्रमास गावातील महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता. प्रमुख पाहुणे म्हणून अन्न नागरी पुरवठ्याच्या पुरवठा निरीक्षक कविता डवंग होत्या. यावेळी वित्त विभाग मंत्रालय येथे कार्यरत असलेले सारथीचे संस्थापक विनायक पाटील तसेच अजित पाटील, अक्षय जाधव, सूरज झेंडे, अक्षय पोवार, कृष्णात पाटील, सचिव रोहित पाटील, संभाजी डवंग, माजी सरपंच सुरेश मगदोम, माजी सरपंच भिकाजी गुरव, सारथीचे सर्व पदाधिकारी, बचत गटाच्या महिला व ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट किरण म्हस्कर, पन्हाळा, कोल्हापूर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.